नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकता की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये काल मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावली असून अनेक परिसरात विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरात स्थिर झाल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. मित्रांनो, बघू शकतो की आज सायंकाळी रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरावर स्थिर झाल्यामुळे राज्यातील प्रत्येक पट्ट्यामध्ये जोरदार, इकडे बंगालच्या उपसागरात नव्याने चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक भागात मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी रात्री उशिरापर्यंत आदिलाबाद, नांदेड, वाघोला, पुसद, लोणार, लातूर, बीड, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना होण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की अकोला, छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकलूज, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तसेच आपण शकतो की दापोली या परिसरात देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या कोकण किनार किनारपट्टीला देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली, सातारा, तिकडे कोकण किनारपट्टी, रत्नागिरी या परिसरात देखील जोरदार, सोलापूरला अतिमुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी उद्या देखील बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर हे पुढील चोवीस ते पंचवीस तास कायम राहणार असून अनेक भागात मुसळधार ते जोरदार पाऊस पुन्हा एकदा सक्रिय राहण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस.